शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अनुदानाचे पैसे देखील खात्यात जमा होणार आहेत. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आता आजच्या सविस्तर ठळक बातम्या. एक रुपयात पीक विमा भरणे सुरू झाले. खरीपातील चौदा पिकांसाठी पंधरा जुलैपर्यंत मदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पंधरा जुलैपर्यंत मदत दिलेली आहे. एक रुपयात पीक विमा भरणे सुरू झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तात्काळ जे आहे ते भरण्यासाठी जावे. ओबीसी बांधव आक्रमक, केजमधून दोनशेपेक्षा अधिक गाड्यांचा ताफा वडगोद्रीकडे खाना. सध्या पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधून दोनशेपेक्षा अधिक गाड्यांचा ताफा वडगोद्रीकडे खाना झालेला आहे. सध्या पाहायला गेलं तर ओबीसी बांधव आक्रमक झाल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये जे आहे ते आज आंदोलन देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे व उपोषण देखील आता सुरू आहे. अंबड घनसावंगीतील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता शेतकऱ्यांना दिलासा, अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला शेतकऱ्यांना अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता ज्यातील पैसे येण्यास सुरुवात देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना आता खरीप पेरणीच्या तोंडावर चांगलाच दिलासा मिळालेला आहे. आता राज्यातील इतर शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा पैसे येणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. गंगा मातेने मला दत्तक घेतले, मी आता काशीचाच. पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांना पाठवले प्रत्येकी दोन हजार रुपये. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपयांचा हप्ता आलेला आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात जर आलेला नसेल तर लवकरच येईल. सध्या पाहायला गेलं तर गंगा मातेने मला दत्तक घेतले आहे, मी आता काशीचाच, असं पंतप्रधान मोदी यांनी वक्तव्य केलेलं आहे. सध्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा हप्ता देखील आता पाठवण्यात आलेला आहे. जून अखेर मान्सून जोर धरणार. सध्या पाहायला गेलं तर जुलैमध्ये धो धो पाऊस बरसण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जून अखेर मान्सून जोर धरणार असल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये चांगला पाऊस बरसण्याची शक्यता आहे. जुलैमध्ये देखील धो धो पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे राज्यभरातील शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. तीन लाख सत्तर हजार लाभार्थ्यांचे रेशन धान्य एक जुलैपासून बंद. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ई के वाय सी तीस जून हेडलाईन, वारंवार सूचना दिल्यानंतरही प्रक्रिया नाही. तीन लाख सत्याहत्तर हजार लाभार्थ्यांचे रेशन धान्य एक जुलैपासून बंद होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला तीन लाख सत्तर हजार सत्याहत्तर हजार असा आकडा त्यांनी सांगितलेला आहे. तर यांचे आता रेशन धान्य एक जुलैपासून जे आहे ते बंद होणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे.
सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास कोटी रक्कम जमा. जिल्ह्यात पाहायला गेलं तर नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार या कालावधीत अतिवृष्टीसारखेच पाऊस पडलेला होता. तसेच राज्यातील देखील बहुतांश भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. सध्या पाहायला गेलं तर अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले होते. या नुकसानीच्या भरपाईसाठी सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव कोटी पन्नास लाख रुपयांचे अनुदान वर्ग करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासाच मिळत आहे. अवकाळी पावसामुळे सध्या पाहायला गेलं तर ही मदत शेतकऱ्यांच्या कामीच येत आहे. सध्या खरीपाची पेरणी देखील तोंडावर आलेली आहे. त्या संदर्भात आता पाहायला गेलं तर शासनाने असे देखील सांगितलेलं आहे की जी काय मदत होईल त्याचं जे आहे ते लवकरच तुमच्या खात्यावरती येण्यासाठी ई के वाय सी देखील करावी लागेल, असे आश्वासन देखील करण्यात आलेले आहे. ई के वाय सी केल्यानंतर मदत तात्काळ येईल. मंचर बाजार समितीत कांद्याचे भाव पुन्हा एकदा कडाडले. कांद्याचे दर दिवसेंदिवस वाढतच चालले. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. कुठे सध्या पाहायला गेलं तर मध्यम स्वरूपाचा बाजारभाव आहे, म्हणजेच तीस रुपये किलो ते पस्तीस, तर काही ठिकाणी चाळीस ते पन्नास रुपये किलो असा कांद्याला बाजारभाव मिळत आहे. म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासाच मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याचे दर आणखी देखील वाढतील का काय असा प्रश्न जे आहे ते ग्राहकांच्या मनात आहे. शेतकऱ्यांना मात्र दिलासा आहे. चार लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौसष्ट कोटी येणार. एकंदरीत पाहायला गेलं तर आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, कारण की आता चार लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौसष्ट कोटी येणार आहेत. ही एक शेतकरी मित्रांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तीन हजार दोनशे छप्पन शेतकरी मदतीपासून वंचित पाहायला मिळत आहेत. सध्याची ही स्थिती आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खूप साऱ्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी देखील केलेली नव्हती, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये रक्कम येण्यामध्ये प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु ई के वाय सी ज्यांनी केलेली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच मदत येणार आहे. सूक्ष्म सिंचनाचे रखडले सहाशे सत्तावीस कोटींचे अनुदान. सध्या पाहायला गेलं तर ठिबक सिंचन बसवणारे शेतकरी हवालदिल, केंद्राचे नियमावर बोट तर राज्याचे दुर्लक्ष. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सूक्ष्म सिंचनाचे जे आहे ते सहाशे सत्तावीस कोटींचे अनुदान रखडल्याचं पाहायला मिळत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी निराशादायकच बातमी आहे. ठिबक सिंचन बसवणारे शेतकरी हवालदिल झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर केंद्र केंद्राचे नियमावर बोट असल्यासारखी स्थिती आपल्याला राज्यभरातून दिसून येत आहे. शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर देखील आली आहे. त्यापूर्वी कांद्याच्या दराबाबत अपडेट, नवे दर सरासरी दीडशे ते तीनशे रुपयांनी कमीच, गोंधळ कायम.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर नवे दर सध्या स्थितीला सरासरी एकशे पन्नास ते तीनशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. म्हणजे सध्या पाहायला गेलं तर नवे दर एकशे पन्नास ते तीनशे रुपयांपर्यंत हे कमी आपल्याला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे गोंधळ कायम अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला कांद्याच्या दरात काही ठिकाणी वाढ तर काही ठिकाणी घट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर वीस हजार कोटी जमा, पंतप्रधान मोदींच्या उपस्थित वाराणसीतून सोहळा. एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावर वीस कोटी रुपये रक्कम जमा करण्यात आलेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात आलेली आहे, तर शेतकरी मित्रांनो ज्यांच्या खात्यात आलेली नाही त्यांच्या देखील आता लवकरच जमा होणार आहे. सरकारकडून शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, कारण की ऐन खरीप पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा याच मदतीमुळे मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांकडून मोदी सरकारची कौतुक केल्यासारखी स्थिती पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत वाराणसीतून ह्या सोहळ्यामधून जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा केलेली आहे. भेंडी दोन हजार ते सहा हजार रुपये. एकंदरीत जर पाहायला गेलं तर भेंडीच्या दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर भेंडीचा दर दोन हजार रुपयांपासून सहा हजार रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर भेंडीची आवक दिवसेंदिवस कमी होताना पाहायला मिळत आहे. भेंडीची आवक कमी असल्या कारणाने चांगला बाजारभाव भेंडीला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांकडे भेंडी असेल त्या शेतकऱ्यांना चांगला दिलासाच मिळत आहे. आणखीन भेंडीच्या दरात वाढ होण्याची शक्यता देखील आहे. पीक विम्यासाठी आधार संलग्न खाते बंधनकारक. आता पीक विम्यासाठी नाव नोंदणी करताना आधार संलग्न बँक खाते क्रमांक बंधनकारक करण्यात आले असून या क्रमांकाला जोडलेल्या बँक अशी स्थिती पाहायला मिळत आहे. पीक विम्यासाठी आधार संलग्न खाते आता बंधनकारकच म्हणावे लागेल. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ही एक सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी आहे. फक्त एक रुपयात भरा पीक विमा काढा, योजनेत सहभागी होण्याचे कृषी मंत्र्यांनी दिले शेतकऱ्यांना आव्हान. जर पाहायला गेलं तर आता एक रुपयात पीक विमा भरून चांगली मदत देखील मिळवा असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला फक्त एक रुपयात पीक विमा आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्य सरकारची ही योजना चांगलीच पाहायला मिळत आहे. जिथे आधी हजारो रुपये लागत होते त्या ठिकाणी आता फक्त एक रुपयामध्ये पीक विमा काढून निघत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना यामुळे देखील चांगला लाभ होत आहे. तसेच योजनेमध्ये सहभागी होण्याचे कृषी मंत्र्यांचे शेतकऱ्यांना आव्हान देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. ही एक आता आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. पीक विमा भरल्यावर लवकरच पीक विमा मिळावा असे देखील अपेक्षा शेतकऱ्यांना पाहायला मिळत आहे.
राज्यातील पावसाबाबत छोटेसे अपडेट. राज्यातील बहुतांश भागात पुन्हा पावसाची शक्यता. मराठवाड्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी, तर विदर्भामध्ये जोरदार पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज. तसेच कोकणामध्ये देखील जोरदार पाऊस राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हलक्या सरी होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला आहे का नाही ते नक्की कमेंट करा व तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.